पालघरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबईच्या अंडर 16 फुटबॉल संघात आपलं कौशल्य सिद्ध केलेल्या एका खेळाडूचा मृतदेह आढळला आहे. सागर सोरती असे या खेळाडूचं नाव आहे. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. या खेळाडूचा मृतदेह पालघर जिल्ह्यातील मेंढवण खिंड जंगलात एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. दरम्यान पोलिसांनी या घटनेमागे आत्महत्येचा संशय व्यक्त केला आहे. मात्र या तरुण खेळाडूच्या अकाली निधनामुळे हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या मृत्यूने क्रीडा क्षेत्रातील अनेकांना धक्का बसला आहे. या घटनेची नोंद कासा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सागर सोरती हा 15 नोव्हेंबरला आपल्या घरातून निघाला होता. त्याने कुटुंबियांना पुण्याला फुटबॉल खेळायला जात आहे असे सांगितले होते. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 नोव्हेंबरपासून त्याच्या कुटुंबियांशी असलेला संपर्क पूर्णपणे तुटला. कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली असतानाच 2 दिवसानंतर 18 नोव्हेंबरला पालघरमधील मेंढवण खिंडच्या घनदाट जंगलात पोलिसांना त्याचा मृतदेह एका झाडाला दोरीने लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. घटनास्थळी त्याचा मोबाईल फोन असल्याने पोलिसांना तातडीने त्याची ओळख पटवणे शक्य झाले. सागरने इतके टोकाचे पाऊल का उचलले असावे याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. या घटनेनंतर सागरच्या कुटुंबियांनी पोलिसांना धक्कादायक माहिती दिली आहे. सागर गेल्या जवळपास 2 वर्षांपासून तीव्र मानसिक तणावाखाली होता. याच महिन्यात त्याच्या लहान भावाचे लग्न ठरले होते, परंतु त्याने त्या लग्नासाठी नवीन कपडे शिवण्यासही स्पष्ट नकार दिला होता. या मानसिक तणावामुळे त्याने टोकाचे पाऊल उचलले असावे असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मृतदेह शवविच्छेदनासाठी तातडीने मुंबईतील जे.जे. रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच सागरच्या मृत्यूचे नेमके आणि खरे कारण स्पष्ट होईल. त्यानंतरच पोलीस पुढील तपास करतील.
दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी कासा पोलीस स्टेशन हद्दीतील मेंढवण जंगल परिसरात मुंबई अहमदाबाद हायवेला एक 20 मीटर अंतरावर जंगल परिसरात एक आपल्याला एक पुरुष जातीचा अनोळखी मृतदेह मृत अवस्थेत मिळून आला. त्वरित घटनास्थळी कासा पोलीस स्टेशनचे PI Mandale, SDPO Jawhar Sameer Meher तसेच LCBचे अधिकारी व टीम रवाना करण्यात आली. प्रथमदर्शनी त्या ठिकाणी मयत व्यक्ती आणि त्याच्या गळाभोवती एक दोरीने गळफास घेतल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. आपण त्या सदर शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालय मुंबई येथे ते शव पाठवण्यात आलं आणि त्यांचा जो अंतिम अहवाल आहे तो अजून अप्राप्त आहे. आणि मैताचा मोबाईल फोन सोबत असल्यामुळे त्याची आपल्याला ओळख प्राप्त झाली. तर मैताचं नाव सागर शैलेश सोरटी, वय 33 वर्ष, राहणार धोबी तलाव, आझाद मैदान, मुंबई असं आपल्याला निष्पन्न झालं. त्याची ओळख निष्पन्न करून त्याच्या नातेवाईकांना संपर्क करून त्यावरून आपण दिनांक 19/11/2025 रोजी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण अकस्मात मृत्यू कासा पोलीस स्टेशन येथे दाखल केलेला आहे व त्या गुन्ह्याची चौकशी व त्या अकस्मात मृत्यूची चौकशी PSI Pawar हे करत असून पुढील त्याच्या मृत्यूचं एक्झॅक्ट कारण व तसे काही घातपात वगैरे झाला आहे किंवा कसे याबाबत अधिक चौकशी सुरू आहे.
सर, सदर मृत व्यक्ती ही एक खेळाडू असल्याची माहिती मिळते, त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमदर्शनी माहिती घेतली असता हा व्यक्ती फुटबॉल पूर्वी खेळत असायचा. अंडर 19मध्ये त्यांनी काही वेळ फुटबॉल खेळलेला होता. त्याबद्दल अधिक माहिती आम्ही घेतोय आणि त्याचाही काही ह्या मृत्यूशी संबंध आहे किंवा कसे याबाबतही पुढील चौकशी सुरू आहे.